नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला पुन्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज गावाला जाणं झालं होतं. ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो तिथं भरपूर आमचे असे वयस्क नातेवाईक होते, त्यामुळं त्यांच्यासोबत एक छोटासा विडिओ केला. त्यांनी आमच्या सगळ्यांचं असं सहभोजनाचा कार्यक्रम ठेवला, तर तिकडं आम्ही गेलो होतो आणि खूप छान म्हणजे अगदी खेड्यातलं वातावरण आणि चुलीवरचा स्वयंपाक वगैरे त्यांनी छान आमचं हे केलं होतं. बरेच आमचे नातेवाईक तिथं गाठ पडले होते. जरासे वयस्क वडीलधारे असे असल्यामुळं त्यांच्याशी बोलणं, गप्पा मारणं आणि खूप प्रेमानं, म्हणजे किती गं बाई वाळलीस, किती गं बाई तू माणसाला जोडणारीस, असं खूप ते एकदम साधं सिंपल, काय राजकारण नाही, कसलं लॉजिक नाही, काय नाही, एकदम सरळ मार्गे अशी ती वयस्क दोघी तिघीजणी बहिणी होत्या. तर त्यांच्याशी आज बोलणं झालं. तर तिथल्या पण गप्पा मी इथं टाकणार आहे. जे जे आम्ही जिथं बोललो, त्यांच्या ठिकाणी केलेला त्यांनी स्वयंपाक, अगदी सिंपल लाईफ. तर तो आपण विडिओ मी आता थोड्या वेळाने तुम्हाला दाखवणारच आहे. तर तत्पूर्वी म्हटलं जरासं गप्पा माराव्या, बसावं. प्रवास करून आल्यानंतर आल्या आल्या थोडं बसलं तर बरं वाटतं. तर मी कुठेही जाऊ दे, मी आता एक ठरवलं की जे आता वयस्क माणसं आहेत, ज्यांचं बोनस लाईफ आहे, त्या प्रत्येक माणसांचं, त्या प्रत्येक व्यक्तीचं आपण काय घ्यायचं व्हिडिओमध्ये त्यांना इन्व्हॉल्व करून घ्यायचं. भले माझे व्ह्युअर्स कमी असू देत नाही, जास्त असू देत, परंतु स्वतःच्या आनंदासाठी आपण काही गोष्टी करायच्या असतात म्हणून त्या केल्या. तर खूप छान. मी आता तुम्हाला त्यांची पण भेट घडवून देणारच आहे.
असून
फिरव ही दोन आहेत का नाही, ही आपली शेवटची पिढी.
जुनी.
ही माझ्या यूट्यूबमधनं चॅनल आता ये की तू पण, ही माणसं का नाही कायमस्वरूपी दिसणार.
दिसायला पाहिजे. चॅनेल मध्ये दिसली पाहिजे. चॅनल मध्ये दिसणार तरी
100 वर्षाला जरी कुणी बघितलं
हा, दिसणार.
दिसणार.
तरी ही माणसं दिसणार.
हा, यूट्यूबवर टाकून ठेवा.
यूट्यूबवर टाकायला करायला लागले.
नाही, करा करा.
आता ही दोन माणसं शेवटची पिढी.
अश्विनी की का?
का जरा
आहे आता थकलो त्यांच्यापेक्षा. चल.
आले आले.
चला, ते बडबड करते आपण.
चल चल.
चला या.
हा बोलच.
खरं ते तीळ दाटून राहते शुभांगी.
हे करा. होय की आठवण असते माणूस म्हणलं का लय ह्याच
असू दे असू दे, चला. चूल बिल तुम्ही पण दिसला पाहिजे की, तुम्ही एवढं जेवण बिवण केलं, जेवण ही पण दिसली पाहिजे, एवढी मदत केली.
सगळ्यांचं करा घरात चुलीचं करा चुलीचं.
चूल बघा, घर बघा, हे आमचं खेड्यातलं घर होय की नाही? काय बघतात माणसं सगळे आवडीनं.
आवड असते ना खेड्यातलं घर, चुलीवर जेवण.
मग चला, माझा चष्मा कुठं ठेवला ग मी शुभांगी?
हातातच घेतलेलं सर.
घरी आल्यानंतर देवपूजा ही व्हायलाच पाहिजे. म्हणजे कुठलीही शक्ती असू दे, तुम्ही जे मागणारे XYZ जे काही असेल, एक मांगल्याचं प्रतीक म्हणा किंवा एक शांततेचं प्रतीक म्हणून एक ज्योत अग्नी प्रज्वलित करणे, आपल्या घरात एक छोटीशी ज्योत लावणे सायंकाळ झाली की ही माझी नेहमीची सवय. शाळा असली तरी पण आल्या आल्या हातपाय धुवून फ्रेश झालं की देवासमोर वात लावायची. त्यामुळं वातावरण प्रसन्न होतं आणि मग पुढचं काम सुरू करायचं, तोपर्यंत काय करायचं नाही, असा माझा नेहमीचा शिरस्ता. तर मग तिकडून आल्यानंतर पाहुण्यांकडून देवाला दिवा लावून नमस्कार केला आणि आता पुढच्या काम, आणखी आता पुढच्या कामाला जरासं दुपारी स्वयंपाक आम्हाला जेवायला बोलवल्यामुळं तो बऱ्यापैकी शिल्लकच राहिला. आणखी मग म्हटलं तर काय करावं, तर सर पण म्हणाले मला बाहेर जायचं आहे जेवायला, माझ्यासाठी फक्त 2 भाकरी दे, त्यांचा काहीतरी होता कार्यक्रम. मग 2 भाकरी करायला म्हटलं चला करूया लागलीच. नंतर मग गडबड होती, तर मग ते काम अगोदर करून घेतलं. चुलीवरती आता महिना झाला स्वयंपाक करते मी, त्यामुळं आज उभा राहून गॅसवरती भाकरी केल्यात, म्हणजे जवळजवळ 1.5 पौने 2 महिने होत आले असतील, इतका दिवस मी चुलीवरच करत होते. आणि आज आता उभा राहून, पण सवय आहे, असं काय नाही की सवय नाही, सवय असल्यामुळं काय एवढा प्रॉब्लेम येत नाही. तर ते मी उभा राहून मग 2-3 भाकरी म्हटलं करायच्या. आमच्या कुत्र्यांना 2 भाकरी कराव्याच लागतात कंपल्सरी, 2 असल्यामुळं आता भाकरी करण्याची काय प्रत्येकाची पद्धत निरनिराळी असते. कोण माझा हाता डावा हाता आणि मळायची सवय आहे उजव्या हातानं, परंतु एका हातानं मळायची सवय हात मोठा असल्यामुळं. आणि मग असं मी खूप छान मळायला तरच भाकरी छान होते. भाकरीचे पण अनेक प्रकार. आमच्या सासूबाईंना हातावरती भाकरी करायच्या, म्हणजे सगळ्या तिघीच्या तिघी, आणि तिघी म्हणजे असं एकत्र आमचं कुटुंब होतं. तर तसं. आणि माझी मम्मी, माझी आई, ती पण काय करायची, हातावरची भाकरी करायची. तर आम्हाला ते हातावरची भाकरी अशक्य आहे, अशक्य. कशा त्या शिकल्या असतील. किंवा त्यावेळी बघा धान्यात एक प्रकारचा असा चिकटपणा होता, किंवा आत्ताच्यासारखं केमिकल्सचे प्रकार म्हणजे फार कमी होते, त्यामुळं धान्यात जो ओरिजिनल जे नैसर्गिक सत्व होतं ते होतं. तर हे बघा थापून कसं करायचं, हातावर तर करणं शक्यच नाही. थापून शिकताना सुद्धा चुका होत्या हातावर, म्हणजे खरोखर. आणि त्या काळात भाकरी शिकणं चुलीवर आणि लहान वयातली लग्न खरोखर एक दिव्य. तर तरी देखील त्या शिकल्या आणि अतिशय सुंदर, सुबक, खमंग, कुठलीही भाकरी भाजीबरोबर खाताना अतिशय चविष्ट. आणि मग ह्या मग भाकरी करायला घेतल्या, पटपट पटपट भाकरी केल्या. आणखी मग म्हटलं आता हे काम झालं की आपलं नेहमीचंच व्हिडिओ एडिट करायचा. मला हे समजत नाही की व्हिडिओ एडिट आपण करतो आणि मग म्हणजे खूप त्याच्यात म्हणजे करावं तेवढं कमीच आहेत. निरनिराळ्या गोष्टी वगैरे आपल्याला दाखवता येतात एडिटिंग करून, परंतु त्या शिकाव्या लागतात. तर मी बऱ्यापैकी शिकले. अजून काही नवीन असेल तर ते मी शिकणारच आहे, लिहून घ्यायचं आणि शिकायचं. तर हे घरच्या आमच्या शाळवाच्या भाकरी जर असं म्हणजे पूर्ण पांढरं शुभ्र नाही, थोडंसं लालसर असं हे पीठ आहे, परंतु मला ह्याची चव प्रचंड आवडली. मेथीच्या भाजीबरोबर ही गरम गरम भाकरी अप्रतिम. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर आणि कमेंट.